बिबट्याच्या हल्ल्यात अकरा वर्षाच्या युवकासह वन विभागाचे सहा वनरक्षकांसह सहा ग्रामस्थ जखमी. इगतपुरी बिबट्याला पकडण्यासाठी नाशिकची टीम घटनास्थळी दाखल. इगतपुरी तालुक्यातील उंबरकोन परिसरामध्ये गुरुवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास एका अकरा वर्षीय युवकावर बिबट्याचा हल्ल्याची घटना घडली. शुक्रवारी सकाळी वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पिंजरा लावण्यासाठी गेले असता या पिसाळलेल्या नरभक्षक बिबट्याने या परिसरातील रेस्क्यू सुरू असताना पिसाळलेल्या बिबट्याने पाच ते सहा वनरक्षकांवर हल्ला केलाय. या हल्ल्यात कार्तिक मोहन सारुक्ते वय पंचवीस वर्ष, राहणार उंबरकोन, तालुका इगतपुरी, सतीश विष्णू सारुक्ते सदतीस वर्ष, राहणार उंबरकोन, किसन गोविंद सारुक्ते पंचेचाळीस वर्ष, राहणार उंबरकोन, यश खंडू बोराडे वय अठरा, राहणार दौंडत, श्रावण भीमा चिमटे वय पंचवीस, राजाराम रामदास शिंदे वय एकतीस वर्ष, उंबरकोन यांच्यासह फैजली जाफर अली सय्यद वय तीस वर्ष, भाऊसाहेब गणपतराव एक्कावन्न वर्ष, गोरख देवराव बागुल वर्ष एकोणपन्नास वर्ष, विठ्ठल पुंडलिक गावंडे एक्कावन्न वर्ष, चिंतामण देवराव गाडर तेहतीस वर्ष, कैलास लक्ष्मण पोटिंदे चौतीस वर्ष. या सर्व जखमींवर घोटी येथील ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर अविनाश गोरे, डॉक्टर संजना गायकर यांच्यासह शीतल पाटील, दीपक कुलकर्णी, दीपा कुलकर्णी यांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवले. रुग्णालयात आमदार हिरामण खोसकर व आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांनी भेट देत जखमींची विचारपूस केली. या हल्ल्यात जवळपास बारा जण गंभीर जखमी झाले. याबाबत अधिक माहिती अशी. इगतपुरी तालुक्यातील उंबरकोन येथे बिबट्याच्या हल्ल्यात अकरा वर्षीय मुला मुलगा गंभीर जखमी झाला होता. यावेळी बिबट्याने कुत्र्याचा फडशा पाडला. प्रवीण सारुक्ते असे जखमी झालेल्या मुलाचे नाव असून ही घटना गुरुवारी सायंकाळी घडली. प्रवीण सारुक्ते हा आपल्या घरापासून दोनशे मीटर अंतरावर असलेल्या शेतात आईवडिलांसोबत गेला असता उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला. आईवडिलांनी आरडाओरड करून बिबट्याचा प्रतिकार केला, त्यामुळे बिबट्याच्या तावडीतून मुलाला वाचवले. मात्र जाता जाता बिबट्याने कुत्र्याचा फडशा पाडला. प्रवीण गंभीर जखमी असून त्याला घोटी येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. इगतपुरीचे प्रादेशिक वन परिक्षेत्र अधिकारी केतन बिरासीस यांच्या मार्गदर्शनाखाली बिबट्याला पकडण्यासाठी शुक्रवारी सकाळी रेस्क्यू ऑपरेशन राबविण्यात आले.
मात्र बिबट्याला पकडत असताना घटनास्थळी दोनशे ते तीनशे ग्रामस्थांनी गर्दी केल्यामुळे या नरभक्षक बिबट्याने वनरक्षकांच्या पाच कर्मचाऱ्यांसह पाच ग्रामस्थांवर हल्ला करीत जखमी केले होते. अखेर या बिबट्याला फड पकडण्यासाठी नाशिक येथील डार्ट टीमला पाचारण करण्यात आले. या कोम्बिंग ऑपरेशन शोध मोहिमेत नाशिक पश्चिम विभागाचे उपवनरक्षक पंकज गर्ग, पश्चिम भाग नाशिक सहाय्यक वनरक्षक रोहयो व वनजीव अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली इगतपुरीचे प्रादेशिक वनपरिक्षेत्र अधिकारी केतन बिरारीस, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, सिन्नर येथील जवळपास एकशे तीस अधिकारी व वन कर्मचारी सहभागी झाले होते. सायंकाळी उशिरापर्यंत बिबट्याला पकडण्यात यश आले नव्हते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी इगतपुरी तालुका प्रतिनिधी भागीरथ अतकरी.